नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा स्वागत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना 2024 या नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. येणारे हे 2024 वर्ष आपल्यासाठी सुखाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे आणि आजच्या या खास व्हिडिओला सुरुवात करत आहे. श्रोते हो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत 2024 मधील जानेवारी महिन्यातील आपल्या सर्वांचे राशी भविष्य. सर्वप्रथम आपण मेष राशीविषयी बोलणार आहोत. लाभस्थानाचा शनी हा अनुकूल असून 14 तारखेपासून मकरेचा सूर्य कर्मस्थानी असणार आहे. आर्थिक प्रश्न सुटणार आहेत, अनुकूल घटना घडू शकतात. तसेच बुध शुक्र शुभ असून नोकरी व्यवसायात आपली प्रगती होणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींना आता नोकरीची आणि व्यवसायाची काळजी करण्याची गरज नाही जानेवारी महिन्यात तरी. या घटनांद्वारे आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. तसेच आपल्याला गृहसौख्य देखील लाभणार आहे. आपण जर घर घेण्याचा विचार करत असाल तर आपले ते देखील प्लॅन्स यशस्वी होणार आहेत. पुढील जी रास आहे ती वृषभ रास असून बुध शुक्र शुभयोगात आहेत. अर्थप्राप्ती आपल्याला चांगलीच होणार आहे. खर्चही थोडासा वाढेल. श्रद्धा सबुरी आपण ठेवायची आहे. प्रलोभने टाळायचे आहेत आणि संयमाने वागायचे आहे. तसेच सहनशील देखील थोडेसे राहायचे आहे. प्रयत्नात आपल्याला मात्र सातत्य ठेवायचे आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी मी ही गोष्ट सांगत आहे. व्यवहारी राहायचे आहे. आरोग्याकडे देखील आपल्या थोडेसे लक्ष देणे आहे. तसेच मनस्वास्थ्यास आपण जपायचे आहे. जर मानसिक त्रास होत असतील तर त्या गोष्टीतून आपल्याला बाहेर निघायचे आहे. मिथुन राशीचा मेषेचा गुरु 1 मे पासून अनुकूल आहे, तर मेहनतीने मोठे यश मिळण्याची आपल्याला या जानेवारी महिन्यात मोठी शक्यता आहे. तसेच धनुचा सूर्य हा 14 पासून शुभ, वृश्चिकेचा बुध हा प्रसन्न असणार आहे. व्यवहारी आपण राहणार आहात. अर्थप्राप्ती देखील आपल्याला चांगली या महिन्यात होणार आहे. नवीन कार्याशी परिचय तसेच मदत कार्यात मार्गदर्शन देखील होणार आहे. गृहसौख्य मिळणार आहे. वर्षाच्या कर्क राशीच्या व्यक्तींविषयी बोलायचे झाले तर वर्षाच्या आरंभी अनुकूल घटना घडतील. सूर्य, मंगळ, बुध, शुक्र अनुकूल असणार आहेत. कर्तबगारीस संधी, नोकरी व्यवसायात प्रगती असणार आहे. प्रश्न मार्गी लागणार आहेत. व्यवहारात लाभ, इस्टेटीचे प्रश्न सुटणार आहेत. तसेच कौटुंबिक वातावरण जे असणार आहे ते प्रसन्नतेचे वातावरण असणार आहे. सिंह राशीच्या व्यक्तींविषयी बोलायचे झाले तर आपण वाचू शकता, प्रापंचिक प्रश्न सुटणार आहेत. अर्थप्राप्ती चांगलीच होणार आहे. तसेच सुखद घटना घडणार आहेत. राहत्या घराविषयीचे प्रश्न देखील सुटतील. आरोग्य आपले जर बिघडलेले असेल तर ते सुधारेल आणि मनस्वास्थ्य आपल्याला मिळणार आहे. कन्या राशीच्या व्यक्तींनी कुंभेचा शनी षष्ठी स्थानी असून चिंता करू नका. या महिन्यामध्ये आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. नोकरी व्यवसायात आपल्याला प्रगती मिळणार आहे. दिलेला शब्द आपण पाळणार आहात. पत प्रतिष्ठा आपली वाढणार आहे. आर्थिक लाभ होणार आहे. येणारे हे वर्ष आहे हे कन्या राशीसाठी सुद्धा अतिशय चांगले असणार आहे. जानेवारी महिन्यातील आपण त्यांचे राशी भविष्य अगदी चांगले आहे. महिलांना देखील आनंद वार्ता मिळणार आहेत. कन्या राशीच्या महिलांनी या महिन्यात तरी जानेवारी महिन्यात एकदम निर्धास्त राहायचे आहे. तूळ राशीच्या व्यक्तींविषयी बोलायचे झाले तर आपण वाचू शकता की वेळेचा योग्य उपयोग करून आपण घेणार आहात. कौटुंबिक प्रश्न सुटणार आहेत. धार्मिक आध्यात्मिक मंगल कार्यात देखील आप भाग घेणार आहात. महत्त्वाच्या भेटीगाठी आपल्या या जानेवारी महिन्यात होणार आहेत. तसेच विवाह देखील जर आपले ठरलेले नसतील तर आता ते ठरण्यास सुरुवात होणार आहे. वृश्चिक राशीविषयी बोलायचे झाले तर व्यवसायात प्रगती आहे. इतरांना दिलेला शब्द पाळणार आहात. व्यवहारी राहाल. गुंतवणुकीवर जो लाभ होणार आहे तो आपल्याला आता या महिन्यात होणार आहे, दिसणार आहे. बाकी दैवाची मर्जी असणार आहे. आरोग्य मात्र आपले निश्चितच चांगले असणार आहे. धनुराशीविषयी बोलायचे झाले तर वर्षाचा आरंभ हा आनंददायी घटनेने सुरुवात होणार आहे. आपल्या व्यवसायात आपण जास्त गुंतवणूक करणार आहात. नोकरीत बढती होणार आहे. कुंभेचा शनी पराक्रम स्थानी असणार आहे. अनपेक्षितपणे आपल्याला धनप्राप्ती होऊ शकते. मान सन्मान आपल्याला प्राप्त होणार आहे आणि मनस्वास्थ्य जे आहे ते आपले नक्कीच चांगले असणार आहे. मकर राशीविषयी बोलायचे झाले तर आप्तेष्ट मित्रांशी संबंध आपले सुधारणार आहेत. आपले स्वप्न साकार होणार आहेत. संधी आणि वेळेचा योग्य उपयोग आपण करून घेणार आहात. प्रिय घटना घडतील. तब्येत सुधारणार आहे. कार्यतत्परतेने आपण शाबासकी मिळवणार आहात. कुंभ राशीविषयी बोलायचे झाले तर प्रयत्नांना यश मिळणार आहे. अर्थप्राप्तीने खर्चाची चिंता दूर होणार आहे. धार्मिक कार्यात सहभाग घेणार आहात. कलावंतांना मान सन्मान या जानेवारी महिन्यात मिळणार आहे. आणि शेवटी मीन राशीच्या व्यक्तींनी बोलायचे झाले तर गुंतवणुकीत त्यांना फायदा मिळणार आहे. नोकरी व्यवसायात त्यांची प्रगती होणार आहे. प्रवास लाभदायक तसेच आनंदी असणार आहे. कलावंतांना मान सन्मान मिळणार आहे. मीन राशीच्या व्यक्तींना गृहसौख्य देखील या महिन्यात लाभू शकते आणि आपले जर आरोग्य बिघडलेले असेल तर ते देखील सुधारणार आहे. तर अशा प्रकारे श्रोते हो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत 12 राशींविषयीचे राशी भविष्य जानेवारी 2024 या वर्षातील. तर ही जी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे ती सांगितली आहे भाग्योदय या दिनदर्शिकेतून, ज्याचे आपण अजून व्हिडिओ बनवलेले नाही आहेत, पण आपण याचं जे वार्षिक पंचांग आहे प्रत्येक महिन्याचं ते आपण बनवणार आहोत लवकरच. पण आता नवीन वर्ष सुरू होत आहे, तर राशी भविष्य विषयीचे महत्त्वाचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. भेटूया लवकरच सविस्तर माहिती घेऊन भाग्योदयची. धन्यवाद.